मुंबई व महाराष्ट्र जिल्ह्यातील ताज्या घडामोडी संबंधित बातम्या पाहण्यासाठी सार्वभौमत्व महाराष्ट्र जनतेचा आवाज या वेब चॅनेलला सबस्क्राईब व लाईक करा आणि नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. सार्वभौमत्व महाराष्ट्र जनतेचा आवाज न्यूज चॅनेलमध्ये आपले स्वागत आहे. सविस्तर महत्त्वाची घडामोडी सादर. एनएचएम कर्मचाऱ्यांनी मागण्यासंदर्भात कर्मचारी आंदोलकांनी पोळा साजरा करून नोंदविला निषेध. आपल्या मागण्यांसाठी एनएचएमचे कर्मचाऱ्यांनी एकोणीस ऑगस्टपासून बेमुदत संप पुकारला आहे. आंदोलनाच्या चौथ्या दिवशी आंदोलकांनी जिल्हा परिषद पुढे एकत्र येऊन बैल साजरा केला. घाण्याच्या बैलाप्रमाणे सरकार एनएचएमच्या कर्मचाऱ्यांकडून काम करून घेत आहे, तर त्यांच्या समस्या निकाली काढण्याकडे पूर्णपणे दुर्लक्ष करीत असल्याचा आरोप आंदोलनकर्त्यांनी केला. एनएचएम कर्मचाऱ्यांना घाण्याच्या बैलाप्रमाणे राबवून घेता, मग समायोजनाला वेळ का, असे फलक लावलेल्या आणि आकर्षक सजावट केलेल्या बैलजोडीची जीप पुढे आंदोलनकर्त्या एनएचएमच्या कर्मचाऱ्यांनी पूजन केले. यावेळी कर्मचाऱ्यांनी सरकारच्या कर्मचारी विरोधी धोरणाच्या विरोधात झडत्या देत शासन व प्रशासनाचे लक्ष वेधले. पावसाळ्याच्या दिवसांत अनेक आजार उद्भवतात, त्यामुळे संपात सहभागी झालेल्या अधिकारी व कर्मचाऱ्यांनी तात्काळ कामावर रुजू व्हावे, असे आवाहन आरोग्य विभागातील अधिकारी करीत आहे. पण आंदोलनकर्ते कर्मचारी समायोजनाच्या मागणीवर ठाम असून सरकारनेही एनएचएमच्या कर्मचाऱ्यांच्या मागण्या तातडीने निकाली काढाव्या, अशी मागणी करण्यात आली. एकोणीस ऑगस्टपासून आंदोलनाच्या माध्यमातून मागण्यांकडे शासन व प्रशासनाचे लक्ष एनएचएमचे आंदोलनकर्ते अधिकारी व कर्मचारी करीत आहे, पण अजूनही शासनाच्या वतीने कुठलाही ठोस निर्णय घेण्यात आला नाही. अठ्ठेचाळीस तासांत मागण्यांवर सहानुभूतीपूर्वक विचार न झाल्यास आंदोलन आणखी तीव्र करण्याचा इशारा आयटकचे राज्य सचिव दिलीप उटाणे यांनी दिला आहे. अशाच महत्त्वाच्या घडामोडी पाहण्यासाठी सार्वभौमत्व महाराष्ट्र जनतेचा आवाज लाईव्ह अपडेट्स चॅनल सबस्क्राईब करा व शेअर करा.